कुठे चाललीस? आईकडं? आईकड नाही, शॉपिंगला.
शॉपिंग.
हं? शॉपिंगला चाललेस? हं? आईकडं जा ना. तर हे guys, welcome back to my YouTube channel. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर बाबूचा बर्थडे आहे, त्यासाठी आम्ही चाललो आहे शॉपिंगला. तर चला मग भेटूया आपण तिकडेच गेल्यावर. छान, तुला आवडले? आवडले? हा, अजून घेऊया? बस, पप्पा आल्यावर परत घेऊया. कशाला रडतेस? घेतलं ना आता एवढं. हां, अहो येऊन 5 मिनिटं नाही झाले की लगेच कंटाळले.
5 मिनिटं, एक तास झाला.
हो, एक तास झाला. शॉपिंग करायचं असतं तर वेळ काढून यावा माणसाने, बरोबर की नाही?
झालं की आता घेतलं की.
हा. हा? अरे बेबी, तुझं नाहीये, हिचं किडचं नाहीये शूज.
ठीक आहे.
तिला आतुरता शूज घालायचे, पण लहान पोरांच्या इथं नाही आहेत. काय साईज आहे सांगा? किती नंबर आहे? किती नंबर? थांबा, 42 ना? थांब. जरा मोठं वाटायला लागलं हो असं. सत्ता एक शूज घ्यायला एक तास लावला आणि आम्हाला म्हणतात ड्रेस घ्यायला किती तास लावले, बरोबर की नाही?
एक तास काय, दोन?
2 तास लावले एक शूज घ्यायला, पण तो आवडलाच नाही.
चांगलं आहे.
झाली आपली शॉपिंग? झाली? डॅडी शॉपिंग झालेली आहे. आता जरासं खातो, भूक लागली आहे, पाणीपुरी. होय, काय पाहिजे तुला? पुरी पाहिजे. नुसती मस्ती असते बघ तुझी.
पाणीपुरी.
पाणीपुरी पाहिजे तुला? आवडते तुला? हा, खाऊया, थांब. आपल्याला दाखव, तुझे कपडे दाखव नवीन नवीन.
तिला काय लिहिलंय तरी म्हणते पप्पा हा पॅन्ट का घेत होते? Dad sweets girl. तरी म्हणते आता मी सकाळी पाहिलं, हा म्हटलं म्हणून घेत होते. हा दाखव कपडे तुझे. सावला नवीन कपडे आणलेले बघा. आता साऊच दाखवणार आहे, मी काय दाखवत नाही, साऊच दाखवते. छान. अजून दाखव. सावनी काय काय कपडे घेतले बघा आता. दाखव एक एक नीट. कॅन्डीवाला ते कॅन्डी बघून घेतलं वय. कप केक आहे ते, कप केक. हा बघू दे. हा छान आहे का? अजून हे काय पॅन्ट? अजून गुड. नेक्स्ट. हा छान आहे बघ, नीट दाखव. बरोबर लावून दाखवते, सरळ लावून दाखव, सरळ. पुढनं दाखव ना, पुढनं दाखव की. हा गुड. बघू दे. गुड. छान. ते कोणाचं आहे? मम्मीचं का पप्पाचं? पप्पाचं आहे. गुड. बर्थडेचा ड्रेस दाखव, दाखव ना.
कोण दिलाय तो ड्रेस? कोणी घेतला?
चला तर गाईस, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तवर बाबूचे ड्रेसेस बघा.